फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज मी आपल्यासोबत अगदी झटपट म्हणजे फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारी लाल मिरच्यांचं लोणचं, चटपटीत असं लोणचं याची रेसिपी मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. फक्त 10 मिनिटांमध्ये हे चटपटीत लोणचं बनवून तयार होतं आणि हे लोणचं वर्षभर आरामात टिकतं. हे लोणचं जर ताटात असेल तर आपल्याला भाजीची सुद्धा गरज नाही, खूप छान टेस्टी असं हे बनतं. तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा तोंडी लावायला ताटामध्ये हे लोणचं घेऊ शकता. हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा. हे 1 वर्षापर्यंत तर आरामात बिलकुल खराब होत नाही, छान राहतं. चला तर मग रेसिपी बनवूया. लाल मिरच्या घेतल्या आहेत मी 1 पाव. मार्केटमधून आणल्यानंतर या मिरच्या स्वच्छ पुसून घ्यायच्या, धुवायच्या नाही याला. सर्व मिरच्या तशा मी पुसून घेतलेल्या आहेत. या मिरचीला तुम्ही कटसुद्धा करून लोणचं करू शकता. असा मधून एक कट द्या किंवा मग आता मी जसं करत आहे तशा पद्धतीने करा. पण असे जर आपण कट करून तुकडे करून घेतले मिरच्यांचे तर ते खाताना अगदी सोयीस्कर पडतात. त्याच्यामुळे मी हे तुकडे करून घेत आहे. कैचीनी करा किंवा चाकूनी करा, असे मीडियम साईजचे याचे तुकडे करून घ्या. अशा छोट्या साईजमध्ये कट करून घेतलं मी याला. आणि याच्या बिया काढायची गरज नाही, कारण ह्याला कट करताना बऱ्याचशा बिया अशा बाहेर निघून पडतात. याला आता थोड्या वेळ एका बाजूला ठेवून द्यायचं. पॅनमध्ये आता 2 टेबलस्पून धने, 1 टीस्पून जिरे, 2 टेबलस्पून बडीशोप, 15 ते 20 काळे मिरी, 1 छोटा चम्मच मेथीचे दाणे. हे सर्व साहित्य छान खमंग भाजून घ्यायचं लो फ्लेमवर, सुगंध येईपर्यंत. हा मसाला आता छान भाजला गेला, छान सुगंध पण येतोय याचा. याला आता आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊ, कारण पॅन गरम असल्यामुळे हे जास्त मग जळतील, त्याच्यामुळे याला वेगळं काढून घ्यायचं बाजूला. याच पॅनमध्ये आता आपण ही मोहरीची डाळ 2 मोठे चम्मच म्हणजे 2 टेबलस्पून भाजून घ्यायची. भाजायची म्हणजे हिला खूप भाजायची नाही, फक्त गरम करायची बस. तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही आपण जी रेग्युलर मोहरी वापरतो ती छोटी, ती मोहरी सुद्धा घेऊ शकता. बस आता ही छान गरम झाली, गॅस बंद करायचा आणि याला थोडंसं थंड करायला ठेवून द्यायचं मसाल्यासोबत. कढईमध्ये घेत आहे मी अर्धा कप तेल. तुम्ही जे तेल वापरत असाल ते घ्या किंवा मग मोहरीचं तेल घ्या. माझ्याकडे शेंगदाण्याचं तेल वापरतात त्याच्यामुळे मी ते तेल घेतलं.
हे तेल आता चांगलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि नंतर मग याला थंड करायला ठेवायचं. तेल आता छान अगदी कडक तापलं. आता गॅस बंद करून याला आता थंड करायला ठेवून द्यायचं. हे जे मसाले आपण घेतले होते भाजलेले हे आता थंड झाले. मोहरीची डाळ सोडून हे सगळे आता मिक्सरमधनं आपल्याला जाडसर असे भरडून घ्यायचे. असं जाडसर ठेवला मी, मिक्सरमधनं याची पावडर नाही केली, असं जाडसर ठेवायचा म्हणजे छान टेस्ट येते लोणच्याला. ह्या मिरच्या ज्या आपण कट करून ठेवल्या त्याच्यावर हा मसाला आपण टाकूया आता, कारण आपल्याला हा मसाला भरायचा नाहीये. भरायचा जर असता तर मग आपल्याला हा मसाला मिक्स करून मिरचीमध्ये भरावा लागला असता, पण आपण मिरची कट करून बनवत आहे त्याच्यामुळे आपल्याला काही गरज नाही तसं करायची. ही मोहरीची डाळ भाजून थंड केलेली, अर्धा टीस्पून ओवा म्हणजे अजवा आहे आपले, अर्धा टीस्पून कलौंजी. कलौंजीसुद्धा भाजायची नाही कारण ती भाजली की ती कडवट होऊन जाते, त्याच्यामुळे याला भाजायची नाही. 1 टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून घालायचे आपल्याला रेड चिली पावडर काश्मीरी. तुमच्याकडे काश्मीरी नसेल तर मग काय करा, एक आपलं जे रेग्युलर वापरण्यातलं जे असतं ते टाका. साधं तिखट, पाव चम्मच हिंग, अर्धा टीस्पून घालायचं काळं मीठ. साधं मीठ तर आता आपण घालणारच आहे. आता हे साधं मीठ घालते मी 1.5 टीस्पून. तुम्ही तसं थोडंसं कमी जास्त करू शकता चवीनुसार, पण लोणच्याला थोडंसं मीठ जास्तच लागतं कारण ते टिकतं पण मीठ आणि तेल. आता सर्वात शेवटी आपण याच्यात टाकूया व्हिनेगर, कारण व्हिनेगरमुळे याचं सेल्फ लाईफ वाढतं, लोणचं आपलं खराब होत नाही. हे टाकायचं आहे आपल्याला 2 मोठे चम्मच म्हणजे 2 टेबलस्पून. आणि तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता. 2 टेबलस्पून लिंबाचा रस घाला जर व्हिनेगर नसेल तर. हे सर्व साहित्य आता आपण एकदा मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे तापवून थंड केलेलं तेल. याला मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हिरव्या लाल मिरच्यांऐवजी तुम्ही ह्याच पद्धतीने हिरव्या मिरचीचं सुद्धा लोणचं बनवू शकता. हे तापवून थोडं थंड केलेलं कोमट तेल आता आपण याच्यामध्ये टाकायचं. लक्षात ठेवा, खूप गरम तेल याच्यामध्ये टाकू नका, कारण आपण मसाले ऑलरेडी भाजलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला गरम तेल ओतायची काहीही गरज नाही आहे. आता पुन्हा एकदा हे छान तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे लोणचं रात्रभर ठेवल्यानंतर याला परत छान तेल सुटतं.
आणि या लोणच्याला जर तुम्ही पाणी नाही लागू दिलं तर हे लोणचं वर्षभरसुद्धा आरामात चांगलं राहतं बघा, कारण आपण यात व्हिनेगर पण घातलेलं आहे, मीठ व्यवस्थित घातलेलं आहे, त्याच्यामुळे. या लोणच्याला आता मी रात्रभर झाकून ठेवते आणि मग याला नंतर आपण उद्या बघूया, कारण याला आता नंतर छान अगदी तेल सुटेल. याच्यावर झाकण ठेवून मी याला आता रात्रभर ठेवून देते. याला मी रात्रभर झाकून ठेवलं. आता बघू शकाल आपण याला किती छान तेल सुटलं. हे लोणचं मुरायला जास्त वेळ लागत नाही, बस एका दिवसातच तुम्हाला हे खाण्यासाठी तयार होतं. हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. बरणी थोड्या वेळ उन्हात ठेवा आणि लोणचं टाकल्यानंतर बरणी फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच ठेवली तरी चालते. अधूनमधून कधीतरी लोणच्याला ऊन दाखवा. अगदी संपेपर्यंत वर्षभर तरी हे लोणचं आरामात टिकतं, खराब होत नाही. आपण सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा लाल मिरच्यांचं चटपटीत लोणचं.